नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. manikraokokate कारवाई झाली, पण ती खरंच कारवाई झाली का? कारण अत्यंत जुजबी कारवाई झाली आहे. म्हणजे असं वाटत होतं की manikraokokate मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जाईल, पण तसं झालं नाही. झालं काय, तर कोकाटेंकडे जे कृषी मंत्री खातं होतं, ते कृषी मंत्री होते किंवा कृषी खातं होतं, ते खातं त्यांच्याकडनं काढून घेतलं आणि त्यांना युवा क्रीडा कल्याण खातं देण्यात आलं, जे तुलनेनं कमी आहे. पण त्यांच्याकडनं काही मंत्रिपदाचा राजीनामा घेतला नाही आणि आता मग त्या कृषी खात्यावर माझ्या मते दत्ता भरणे यांना ते कृषी खातं देण्यात आलेलं आहे. पण मग ही अत्यंत जुजबी कारवाई झाली जी manikraokokate झाली. पण याचप्रमाणे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले दोन मंत्री ज्यांच्याबाबत सातत्याने चर्चा होत होती की याही मंत्र्यांवर कारवाई होणार, ते मंत्री कोण? तर त्यातले पहिले मंत्री म्हणजे जे आपल्याला माहिती आहे sanjayshirsat आणि दुसरे yogeshkadam. आता संजय शिरसाटांच्या बाबतीमध्ये आणि योगेश कदमांच्या बाबतीमध्ये तसं बघायला गेलं तर अत्यंत गंभीर मुद्दे आहे, पण तरीही त्यांच्यावर कारवाई कोणतीही झाली नाही. उलट पक्षी आत्ता देवेंद्र फडणवीसांनी नागपूरमधनं जी काही प्रतिक्रिया दिलेली आहे की आत्ता तरी दुसरा कोणताही बदल होईल याची चर्चा नाही आहे. म्हणजे थोडक्यात आता यापुढे कोणत्याही पद्धतीची कारवाई कुणावरही होणार नाही, त्याला आता फुलस्टॉप मिळालेला आहे. मग एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये ही एवढी नरमाईची भूमिका का, किंवा एकनाथ शिंदेंना कुणाचं अभय आहे का, हेच तर खरं आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पण त्याचबरोबर जे मी या व्हिडिओमध्ये मुद्दे मांडतोय या मुद्द्यांशी तुम्ही सहमत आहात का आणि तुमचे देखील काय मत आहे हे जरूर करवा कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये. तर मंडळी, कोकाट्यांवर कारवाई झालेली आपण बघितली, पण आता विरोधक हा प्रश्न विचारतायत की शिवसेनेच्या शिंदे गटातल्या जे दोन मंत्री आहेत त्यांच्यावर कारवाई का नाही? जनता सुद्धा हा प्रश्न आता करतीये की इतके मंत्री, पाच ते सहा मंत्री खरं तर वादाच्या भोवऱ्यात होते, त्यातल्या फक्त एका मंत्र्यावर कारवाई झाली, ती सुद्धा ज्याला आपण म्हणतो की मलमपट्टी करण्यासारखी ही कारवाई झाली. आणि मग एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना क्लीन चिट का मिळाली, एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना अभय का मिळालं, हा प्रश्न आता सगळेच जण विचारतायत. आता याच्या बाबतीमध्ये जर का खोलात जायचा जर आपण विचार केला तर तुम्हाला माहितीच असेल की आत्ता गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी एकीकडे ajitpawar, सुनील तटकरे हे मुख्यमंत्र्यांची वर्षावर भेटीगाठी घेत आहेत आणि त्याच वेळेला eknathshinde हे दिल्लीच्या दौऱ्यावर तातडीनं निघून गेले. तिथे त्यांनी अत्यंत बड्या नेत्यांच्या भे गाठीभेटी घेतल्या. आता त्याच्यामध्ये ते amitshahंना भेटले का नाही हे माहिती नाही, पण भेटीगाठी झालेल्या आहेत आणि तिकडनंच काही त्यांना अभय मिळालेलं आहे का आणि तिकडनंच मुख्यमंत्र्यांना त्या संदर्भात काही सूचना मिळालेल्या आहेत का अशी शंका घ्यायला जागा राहते. याचं कारण असं आहे, अशा पद्धतीच्या काही सूचना या दिल्लीकडनं मुख्यमंत्र्यांकडे आल्या असाव्यात आणि म्हणूनच इकडे सह्याद्रीवर जेव्हा ajitpawar आणि सुनील तटकरे गेले तेव्हा असं ठरलेलं असू शकतं की जर का त्यांच्या मंत्र्यांना, म्हणजे जे वादग्रस्त मंत्री आहेत त्यांना जर का याच्यावर कोणती कारवाई करायची नाही असं जर वरून आपल्याला कळत आहे तर मग माणिकराव कोकाटेंवर आपण आत्ता जुजबी कारवाई करूयात, त्यांच्याकडचं कृषी खातं आपण काढूयात आणि त्यांना दुसरं खातं देऊयात. अर्थात थोडक्यात मंत्रिपदावरनं त्यांची काही उचलबांगडी होणार नाही. असं काही घडलंय का अशा पद्धतीची एक शंका आहे. आता ही शंका का आहे? ही शंका यासाठी आहे तर तुम्ही जर बघितलं तर amitshah आणि eknathshinde यांच्यातलं जे बॉन्डिंग आहे हे अतिशय चांगलं आहे. तुम्ही वेळोवेळी बघा, जेव्हा जेव्हा amitshah महाराष्ट्रामध्ये आलेत, मुंबईत आलेत, तेव्हा तेव्हा एकनाथ शिंदेंनी त्यांची जर काही नाराजी असेल सरकारच्या बाबतीमधली किंवा मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमधली तर ती नाराजी त्यांनी सातत्याने अमित शहांकडे मांडलेली आहे. अगदी पुण्यातला एक कार्यक्रम, गुजराती समाजाचा एक कार्यक्रम पुण्यामध्ये झाला, या कार्यक्रमाला एकनाथ शिंदेसुद्धा उपस्थित होते आणि तिथे जर तुम्हाला आठवत असेल तर एकनाथ शिंदे आपल्या भाषणाच्या शेवटी काय म्हणाले, जय गुजरात. म्हणजे अमित शहांच्या बरोबर एकनाथ शिंदेंचं बाउंडिंग हे जबरदस्त आहे. त्यातून पुन्हा आता त्याला एक वेगळं कनेक्शन आहे, आत्ता त्याच्यामध्ये आपण फार खोलात जायला नको, कारण सध्या एकतर amitshah, devendrafadnavis, yogiadityanath यांच्यामध्येही काही फारसं खूप छान वातावरण आहे असं नाही, कारण devendrafadnavis आणि yogiadityanath हे पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या रेसमधले आहेत असंही अमित शहांना वाटत असावं, म्हणून यांच्यातले संबंध हे काही फार मधुर आहेत अशातला भाग नाही आहे. त्याचा देखील एक भाग जो एकनाथ शिंदेंच्या बरोबर जे अमित शहांचं जास्त पटतं त्याच्या बाबमधला असू शकतो. आता या गोष्टीमध्ये जेव्हा अमित शहांकडनंच अशा पद्धतीचं अभय हे येतंय किंवा मिळतंय, म्हणजे तुम्ही जर सातत्याने बघितलं की स्थानिक प्रश्न जर काही असतील किंवा स्थानिक मुद्द्यांवर जर का eknathshinde नाराज असतील तर ते आपल्या दरेगावात पळतात आणि जर का अशा पद्धतीने मोठा विषय असेल किंवा मुख्यमंत्र्यांच्या संदर्भातला विषय असेल, तिथनं कुठली नाराजी असेल आणि त्याचं उत्तर मिळवायचं असेल तर eknathshinde amitshahची भेट घेतात, त्यांना त्यांचं उत्तर ते मिळवतात आणि मग येतात. तशा पद्धतीचं हे उत्तर मिळालेलं आहे. पण आता संजय शिरसाटांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर एक मंत्री, एक तर त्यांचं ते औरंगाबादमधलं छत्रपती संभाजीनगरमधलं जे विट्स हॉटेल आहे त्या हॉटेलच्या बाबतीमध्ये त्यांचं नाव जोडलं गेलं त्यातल्या व्यवहाराच्या बाबतीमध्ये. आणि दुसरं म्हणजे एक मंत्री हा चड्डी बनियनवर बसला आहे आणि त्याच्या शेजारी पैशांनी भरलेली बॅग दिसतीये, हे जे एक चित्र या महाराष्ट्राने पाहिलं, अशा पद्धतीचं चित्र जेव्हा तुमच्या समोर येतं तेव्हा अशा मंत्र्याची उचलबांगडीच व्हायला पाहिजे अशी एक साधारणतः भावना ही जनतेच्या मनामध्ये येते. तशी ती स संजय शिरसाटांच्या बाबतीमध्ये आपण म्हणू शकतो, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे yogeshkadam. आता yogeshkadam हे तर गृहराज्यमंत्री आहेत, रामदास कदमांचे ते सुपुत्र आहेत. गृहराज्यमंत्री असताना त्यांच्या आईच्या नावे एक सावली बार आहे जो ऑर्केस्ट्रा बार आहे. खरं तर अशी घटना ही एक वेगळीच घटना आहे, कारण गृहराज्यमंत्री किंवा गृह खातं जे आहे या खात्याच्या अंतर्गत अशा पद्धतीचे बार, त्याचे नियम वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी येत असताना गृहराज्यमंत्र्याच्या नावावर बार म्हणजे त्यांच्या त्यांचा बार असणं, त्यांच्या घरातल्या कुटुंबियांचा बार असणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, एका कार्यक्रमामध्ये रामदास कदम होते, eknathshinde होते आणि yogeshkadam सुद्धा होते. त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी काय वक्तव्य केलंय म्हणजे त्यांनी मुख्यमंत्र्यांची कुठेही न बोललेलं असताना, मुख्यमंत्र्यांना न विश्वासात घेता, न विचारता एकनाथ शिंदेंनी सांगितलं की योगेश, तुझ्या मागे फक्त रामदास कदमच आहेत असं समजू नको, तुझे वडीलच आहेत असं समजू नको, तर मी सुद्धा तुझ्या पाठीशी आहे, तुझं काम अत्यंत चांगलं आहे. म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदेंनी yogeshkadam यांना त्याच क्षणी क्लीन चिट देऊन टाकलेली होती. यावरून सुद्धा मुख्यमंत्री नाराज झालेले होते आणि त्यानंतर मग तो सगळा दिल्ली दौरा आणि त्या दौऱ्यातनं आलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत. आता या सगळ्याचा जो परिणाम आहे, या सगळ्याचा परिणाम हा devendrafadnavis ज्या पद्धतीचा कारभार महाराष्ट्रामध्ये करू पाहत आहेत या कारभारावर होताना आपल्याला बघायला मिळतो. तुम्हाला आठवत असेल तर महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं तेव्हा हेच devendrafadnavis असतील, हे काय म्हणत होते की हे तीन चाकाची ही रिक्षा आहे किंवा तीन चाकाची ही गाडी आहे आणि ही कधीही पलटी होईल, अशा पद्धतीची विधानं ही तेव्हा भाजपकडून येत होती. पण आज स्थिती अशीच झालेली आहे की devendrafadnavis ज्या गाडीचं ड्रायव्हिंग सीटवर बसलेले आहेत त्या गाडीमध्ये जे लोक बसलेली आहेत, मंत्री बसलेले आहेत, आमदार बसलेले आहेत, त्यांची एकंदरीत जी वर्तनं सुरू आहेत ती गाडी काही योग्य दिशेने जात नाहीये, हेच देवेंद्र फडणवीसांनाही कळत आहे. devendrafadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून अगदी पहिल्या दिवसापासून तुम्हाला जर लक्षात आलं असेल तर शंभर दिवसांचा मंत्र्यांना एक कार्यक्रम दिला गेला, त्यांचं शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक ते आखणार होते. त्यानंतर विकास कामांना वेग आणण्याचा प्रयत्न ते करत होते. परंतु या सगळ्याला खीळ हे जे काही पाच ते सात मंत्री आहेत जे वाचाळ वीर आहेत यांनी तो सगळा धुडगूस घातला. याच्यामध्ये भाजपाचे सुद्धा आहेत. म्हणजे आपण बघितलं की अधिवेशनाच्या काळामध्ये मुंबईमध्ये विधान भवनामध्ये जो काही सगळा राडा झाला, मारामारीचा जो सगळा भाग आपण बघितला तो सुद्धा भाजपचेच त्याच्यामध्ये नेते आहेत किंवा भाजपाचेही वाचाळ वीर आहेत. म्हणजे अगदी नितेश राणेंचं देखील आपल्याला त्याच्यामध्ये नाव घेता येईल. त्यामुळे या सगळ्या एकंदरीत गोष्टींमुळे devendrafadnavis हे हताश झाले की अशा पद्धतींच्या लोकांना घेऊन आपल्याला जो विकास करायचा आहे, जी गाडी आपण वेगाने हाकायला बघतोय त्याचा स्पीड कमी झाला आहे. आणि याच संदर्भामध्ये जर तुमच्या लक्षात आलेलं असेल तर केशव उपाध्याय जे भाजपाचे मुख्य प्रव प्रवक्ते आहेत त्यांनी नुकताच एक आर्टिकल जे आहे ते एका वर्तमानपत्राला दिलेलं होतं. त्याचं हेडिंग होतं बेबंद वर्तनामुळे जना जनादेशाचा अनादर होतोय, अपमान होतोय, असं ते हेडिंग होतं. आणि हे अगदी खरं आहे, कारण ज्या पद्धतीचं वर्तन तुम्ही करताय, आज जनतेने तुम्हाला विधानसभेमध्ये ज्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे, आज त्याचा अपमान खऱ्याच खरंच होतोय असं चित्र आज लोकांच्या मनामध्ये आहे. त्याचप्रमाणे आपण बघितलं तरुण भारतमध्ये सुद्धा एक आर्टिकल आलेलं होतं की या मंत्र्यांना आवरा. या सगळ्या गोष्टींमुळे आणि वरून आलेल्या आदेशामुळे तुम्ही जर बघितलं असेल तर एकनाथ शिंदेंच्या कोणत्याही मंत्र्यावर कारवाई झालेली नाही. अनेक एकतर sanjayshirsat आहेत, yogeshkadam आहेत, त्याच्यानंतर संजय गायकवाड आहेत, ते आमदार आहेत, पण त्यांचंही नाव विधान भवनातल्या त्या हाणामारीमध्ये गोवलं गेलेलं होतं. या सगळ्यांवर कारवाई होती की काय असं वाटायला लागलं. मग ही कारवाई का नाही झाली? एक तर वरून आलेला अभय, दुसरी गोष्ट आज योगेश कदमांसारख्या मंत्र्यावर जेव्हा अशा पद्धतीने गंभीर आरोप, हे स्व हा कुणी केला आरोप, तर माझ्या मते शिवसेनेचे अनिल परब जे आहेत त्यांनी हा आरोप केला होता. एवढा गंभीर त्यांनी आरोप केला तरी योगेश कदमांवर एकदम एकनाथ शिंदेंनी क्लीन चिट का दिली बरं? याचं कारण असं आहे की आज रामदास कदमांच्या रूपे रूपाने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे एक कोकणातला तगडा नेता आहे की ज्याला एकनाथ शिंदेंना दुखावून चालणार नाही आहे. यापुढच्या काळामध्ये जर का भाजपनी स्वबळाचा नारा दिला तर कोकणातली आपल्याला आपली जी ताकद आहे ही आपल्याला शाबूत ठेवली पाहिजे, ती टिकवली पाहिजे. कारण एकीकडे नारायण राणे आहेत, एकीकडे भास्कर जाधव आहेत, एकीकडे आपण बघतोय रवींद्र चव्हाण ज्यांची प्रदेशाध्यक्षपदी भाजपच्या निवड झालेली आहे, त्यांचाही कोकणामध्ये खूप मोठा प्रभाव आहे. या सगळ्यामध्ये आपली ताकद जर आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर रामदास कदमांना दुखावून चालणार नाही. त्यामुळे yogeshkadमांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. पण आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मग नेमके देवेंद्र फडणवीसांचे हात दगडाखाली अडकलेत का? का नाही देवेंद्र? म्हणजे शेवटी एक मुख्यमंत्र्यांना अधिकार असतो, काय त्याला व्हेटो म्हणतात, या पद्धतीचा अधिकाराचा वापर करून मुख्यमंत्री निर्णय घेऊ शकतात. जो निर्णय त्यांनी ओ एस डींच्या बाबतीमध्ये घेतला होता, जो निर्णय त्यांनी पालकमंत्री पदाच्या बाबतीमध्ये घेतलेला होता, मग तो निर्णय या मंत्र्यांवर कारवाई करताना देवेंद्र फडणवीसांनी का नाही वापरला हा प्रश्न येतो. पण अडचण पुन्हा हीच आहे की आपल्याच पक्षाच्या वरिष्ठांकडनं जेव्हा अशा पद्धतीच्या सूचना येतात तेव्हा देवेंद्र फडणवीस काहीही करू शकत नाहीत. पण आता याचा अर्थ अमित शहांबरोबर देवेंद्र फडणवीसांची बोलणी झाली नसतील का? तर ती शंभर टक्के झालेली असतील. पण आत्ता तरी कोणतीही कारवाई नको अशा पद्धतीच्याच सूचना आलेल्या आहेत. पण पण जर का कारवाई करायचीच असेल किंवा जर काही संदेश चांगला द्यायचाच असेल तर तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर तुम्ही देऊ शकता, अशा पद्धतीची काही चर्चा झाल्याची बातमी आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्या आर एस एस जे आहे, हा आर एस एस सध्या महाराष्ट्रामध्ये एक सर्वे करतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये भाजपाची आता स्थिती काय आहे, भाजपाने आता स्वबळावर निवडणूक लढवली तर काय चित्र असेल, महायुती म्हणून जर का सगळ्यांनी मिळून लढवली तर काय चित्र असेल, याचा जो सर्वे सुरू आहे या सर्वेचा अहवाल पुढच्या एक पंधरा ते वीस दिवसानंतर येईल आणि तो जो काही असेल त्याच्यावर कदाचित कारवाई पुढच्या काळामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस करतील अशी देखील शक्यता बोलली जाते. पण तूर्त जर आपण बघितलं तर माणिकराव कोकाट्यांवर अगदी जुजबी कारवाई झाली आहे आणि एकनाथ शिंदेंचे मंत्री हे सगळं करून सही सलामत सुटलेत, सही सलामत राहिलेत आणि त्यांचं पदही त्यांचं खातंही अगदी आहे तसं राहिलेलं आहे.
आणि हीच हतबलता कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नेमकं ही टांगती तलवार अजून या मंत्र्यांच्या डोक्यावर आहे का हे बघणंच फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला माझ्या या व्हिडिओतले मुद्दे पटलेत का, आवडलेत का? तुम्हाला यापेक्षा वेगळं तुमचं काही मत असेल तर ते जरूर कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.